नमस्कार, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, मकर संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगी म्हणून आपण साजरी करत असतो. तर भोगी म्हणजे काय, भोगीला आपण कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात, भोगी कशी साजरी करावी, त्याचबरोबर या दिवशी कोणकोणत्या गोष्टी आपण आवर्जून कराव्यात आणि कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस चालतो. त्यातील पहिला दिवस असतो तो म्हणजे भोगी, दुसरा दिवस असतो तो म्हणजे makar sankrant आणि शेवटचा दिवस असतो तो म्हणजे किंक्रांत. अशा प्रकारे हा सण 3 दिवस चालत असतो. तर तीनही दिवसांचे वेगवेगळे महत्त्व हे आहे. त्यातील पहिल्या दिवसाचे म्हणजेच भोगीविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तसं तर संक्रांत ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, पण ज्यावेळी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरी केला जातो. यावर्षी म्हणजेच 2025 मध्ये 13 जानेवारी 2025 रोजी सोमवारी भोगी ही आलेली आहे. भोगीचा अर्थ म्हणजे आनंद घेणारा किंवा आनंद उपभोगणारा. म्हणजे हा सण साजरा करत असताना या सणाचा आनंद उपभोगणं म्हणजेच भोगी होय. कारण भोगी हा सण आनंद उपभोगणारा सण म्हणून देखील ओळखला जातो. भोगी म्हटली की सर्वात आधी आपल्याला आठवते ती म्हणजे तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मिक्स भाज्यांची भोगीची भाजी. या भाजीला प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळे नाव हे आहे. तर आता भोगी कशी साजरी करावी हे पण आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर मैत्रिणींनो, भोगीच्या दिवशी घरातील सर्व व्यक्तींनी लवकर उठून शक्य तेवढे सूर्योदयाआधी आपण उठावे, कारण मकर संक्रांतीचा सण हा मुळात सूर्यदेवाला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवांचे दर्शन आपल्याला घेता येईल तेवढं आपण लवकर घ्यावं. सूर्यदर्शनाला या दिवशी विशेष महत्त्व आहे. यामुळे खूप चांगले लाभ आपल्याला प्राप्त होतात. सूर्यदर्शन केल्याने चांगल्या आरोग्याची प्राप्ती आपल्याला होते, तसंच उत्तम तेजही मिळते. तसंच सूर्यदेवांचे अनेक उत्तम आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे या दिवशी लवकर उठून स्नानादी करून त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावं. एका तांब्याच्या कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यावं, त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल, थोडं पांढरं तीळ टाकून आपण सूर्यदेवाला अर्घ द्यावं. यावेळी सूर्यदेवांचा एखादा मंत्रही तुम्ही म्हणू शकता, जसं की ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः असा कुठलाही मंत्र जो तुम्हाला येत असेल तो तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य हे प्राप्त होतं. पण लक्षात ठेवावे की तिळाचे खूप महत्त्व या दिवशी आहे. पण आपण हे आवर्जून लक्षात ठेवावं की संक्रांतीला तिळाचं खूप जास्त महत्त्व आहे, कारण तीळ हे उष्ण असतात. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यात आपण तीळ टाकून आंघोळ करावी. या दिवशी तीळ टाकून आंघोळ करण्याला खूप महत्त्व आहे, कारण संक्रांतीचा सण हिवाळ्यात येत असतो. थंडी मोठ्या प्रमाणात आपल्याला जाणवते आणि आंघोळीच्या पाण्यात जर आपण तीळ टाकून आंघोळ केली तर थंडीचा त्रास आपल्याला कमी होतो व येणारा उन्हाळाही आपल्याला बाधत नाही असंही सांगितलं जातं. त्याबरोबरच या दिवशी महिलांनी तसेच मुलींनीही केस धुण्याची परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्यामुळे महिलांनी या दिवशी न विसरता डोक्यावरून पाणी घ्यावं, स्वच्छ केस धुवावे, तसंच स्वच्छ स्नान करावं आणि त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावं. घरातील सर्वांनी सूर्यदेवाला नमस्कार करावा, चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करावी. त्यामुळे घरात कुणीही आजारी पडत नाही. त्याचबरोबर संपूर्ण घर स्वच्छ करावं, दारासमोर सुंदर सुशोभित अशी रांगोळी काढावी. त्यानंतर रोजची देवपूजा आपण करून घ्यावी. तसंच देवाला वेगळा नैवेद्य या दिवशी दाखवायचा असतो. त्याबरोबरच या दिवशी आपण काय काय आवर्जून खावं तर असंही म्हटलं जातं की खा भोगी आणि रहा निरोगी किंवा न खाई भोगी तो सदा रोगी असंही या भोगीविषयी म्हटलं जातं. हा सण थंडीच्या दिवसामध्ये येत असल्याने बरीच पिकं निघालेली असतात. भाज्याही मोठ्या प्रमाणावर आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळतात आणि या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये स्निग्ध पदार्थ खाणंही तेवढंच आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते. या दिवसांमध्ये शेतामध्ये नवीन पिकांना बहर आलेला आपण पाहत असतो आणि या दिवसात गरम पदार्थ खाल्ले तर नक्कीच आरोग्याला त्याचा फायदा होत असतो. त्यामुळे अनेक भाज्या घेऊन त्यांची मिक्स भाजी बनवली जाते, जिला आपण bhogichi bhaji असंही म्हणत असतो. भाज्यांमध्ये हरभरा, पावट्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, वांगे, गाजर, वाटाण्याच्या शेंगा, कांद्याची पात, बटाटा, बोरं आणि तीळ असं सर्व मिक्स करून ती भाजी बनवली जाते. आणि ही भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवत असतो. ही भाजी शेंगदाणा कूट किंवा तिळाचा कूट घालूनही छान प्रकारे बनवली जाते आणि प्रांताप्रांताप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. त्याचबरोबर थोडी कांद्याची आणि लसणाची पेस्ट करून देखील आणि टोमॅटोची पेस्ट करून देखील ही भाजी खूप छान प्रकारे आपण बनवू शकतो. त्यासोबतच पापड, लोणची, तिळाची चटणी, लोणी, दही, मूग डाळ तसेच तांदळाची खिचडी हे सर्व पदार्थही बनवले जातात. त्यासोबतच तीळ लावलेली बाजरीची भाकरीही केली जाते. त्यामध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते आणि ही भाजी खाल्ल्याने उष्णतेचं प्रमाणही आपल्या शरीरामध्ये वाढतं. त्यामुळे थंडीच्या त्रासापासून देखील आपल्याला बऱ्यापैकी आराम या दिवसामध्ये मिळत असतो. अशा प्रकारे थंडी आणि भोगी यांचे औचित्य साधत आपण ही भाजी बनवत असतो. तसेच राळ्याचा भातही यामध्ये बनवला जातो. तसेच तीळ लावलेली भाकरी असा नैवेद्य देवाला अर्पण केला जातो आणि त्यानंतर भोगी दिली पण जाते. म्हणजे सवाष्ण स्त्रियांना घरी बोलावले जाते किंवा प्रत्येकीच्या घरी ताटं वाढवून दिली जातात. याला भोगी देणे असंही म्हटलं जातं. 5 घरी हे ताटं दिली जातात किंवा तुम्ही 7, 9, 11 असे इच्छेनुसार भोगी देऊ शकता. ताटात तीळ लावलेली भाकरी, भोगीची भाजी, तिळाची चटणी, राळ्याचा भात, गाजर, लोणी, कांद्याची पात, जेही आपण पदार्थ बनवलेले असतात तेवढे सर्व आपण हे द्यायचे असतात. गावाकडे अजूनही अशा पद्धती रूढ आहेत. 5-7 घरी अशी भोगी दिली जाते. या सर्व पदार्थांमध्ये तिळाचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो आणि या दिवशी तिळाचे खूप महत्त्व आहे. त्यामुळे अशा प्रकारे ग्रामीण भागामध्ये हा भोगीचा सण मोठ्या उत्साहात साजरी हा केला जातो. तसेच जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि सर्व गोष्टींमध्ये आनंद शोधत हा सण मोठ्या उत्साहात आणि परंपरेप्रमाणे साजरी केला जातो. तसेच भोगीच्या दिवशी मकर संक्रांतीला लागणारा वौसाही तयार केला जातो, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणं वर्ज्य मानलं जातं, जसं की दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाईची धार काढणे, तसेच म्हशींचीही धार काढणे, कामविषयक सेवन ही कामं आपण भोगीच्या दिवशी तसेच संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करू नयेत. ही कामं वर्ज्य मानली गेलेली आहेत. तसंच सर्वच नियम आपण पाळणे शक्य नसतं, त्यामुळे आदल्या दिवशी आपण ही कामं जर करून ठेवली तर आयत्या वेळी आपलीही घाई गडबड होत नाही. त्यामुळे भोगीच्या दिवशी वौसा कसा तयार करावा, त्याचबरोबर लागणारं संपूर्ण साहित्य हे आपण जमा करून ठेवावं. त्यामुळे मकर संक्रांतीचे नियम देखील आपल्याकडून पाळले जातील. makar sankrant हा नवीन वर्षाचा पहिला सण असतो आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीही येत असते. sankrant हा सण हिंदू सणांपैकी एक प्रमुख सण मानला जातो, जो देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपण साजरा करत असतो. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा सूर्यदेव हे मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा makar sankrant साजरीही केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान तसेच दान करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नान केल्याने पुण्यप्राप्ती होते. तसेच या शुभ दिवशी जे काही दान केले त्याचे फळ आपल्याला शतपटींनी प्राप्त होते अशीही मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी जेवढं दान करता येईल तेवढं आपण करावं. त्याचबरोबर गंगा स्नान आणि दानधर्म करणाऱ्या तसेच पितरांना नैवेद्य अर्पण करणाऱ्या व्यक्तींच्या जीवनातील सर्व प्रकारच्या अडीअडचणी या दूर होतात असंही सांगितलं जातं. तसेच देवी देवतांचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे या दिवशी जे काही नियम सांगितलेले आहेत त्याचे काटेकोरपणे पालन आपण आवर्जून करावं. तर अशा प्रकारे भोगीच्या दिवशी आपण कोणकोणत्या गोष्टी कराव्यात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
त्याचबरोबर तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.